विमानतळाला दिबा पाटलांचं नाव देण्याची याचिका फेटाळली. विमानतळाबाबत निर्णय देणं अधिकारामध्ये बसत नाही, मुंबई उच्च न्यायालयाने केलं स्पष्ट. पुण्यामध्ये नेमकं चाललंय तरी काय, हा मोठा प्रश्न. कोथरूडमध्ये दोन गटांमध्ये भरवस्तीमध्ये झालेल्या भांडणाचं कारण अद्यापही अस्पष्ट. मतदार यादी जाहीर झाल्यानंतर न्यायालयाचा हस्तक्षेप अशक्य. यादी जाहीर झाल्यानंतर हस्तक्षेप सांभाळला जाणार नाही. सध्याच्या मतदार याद्यांवरच निवडणुका होणार, मग मनसे आणि मविआ आता काय करणार याकडे सर्वांचं लक्ष. महाराष्ट्राच्या लघु विधानसभेच्या निवडणुका घोषित. नगर परिषद आणि पंचायत समित्यांसाठी निवडणूक होणार. 2 डिसेंबरला मतदान तर 3 डिसेंबरला निकाल होणार जाहीर. मानवाधिकार आयोगाकडून चकमकीशी चौकशी. रोहित आर्याचा पोलीस चकमकीमध्ये झाला होता मृत्यू. कुत्र्यांनंतर आता बिबट्याची सुद्धा नसबंदी होणार, महाराष्ट्र सरकारचा निर्णय. शिरूर परिसरामध्ये बिबट्याची दहशत थांबवण्यासाठी सरकारने घेतला निर्णय. काँग्रेसला हिंदूंचं वावडं. काँग्रेस नेता नितीन राऊत यांच्याकडून शेलारांची तक्रार. आशिष शेलार यांच्याकडून हिंदू मतदारांची पाठराखण काँग्रेसला आवडली नाही. उद्योगपती गोपीचंद हिंदुजा यांचं निधन. गोपीचंद यांचं 85व्या वर्षी निधन. हिंदुजा उद्योग समूहाचे होते अध्यक्ष. शिरूरचा हल्लेखोर बिबट्या अखेर ठार. वन विभागाच्या धडक कारवाईला यश. बिबट्याच्या हल्ल्यानं त्रस्त होते नागरिक. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.